पूर्ण माहिती, संपूर्ण डिटेल आजच्या या चर्चेमध्ये असणार आहे. फक्त एकच रिक्वेस्ट आहे की व्हिडिओ सोडायचं नाही, व्हिडिओ संपूर्ण बघायचं, कारण की बरेचसे असे लोक जे आहेत टायटल बघूनच फोन करणारे, पण त्यांना मी मनापासून एक सांगतो, हृदयापासून, की कृपया पाच हजाराची सुरुवात झालेली आहे, पण व्हिडिओ पाहायचा आहे संपूर्ण. आणि नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं सुद्धा आणि बेल आयकॉन घंटीला पण दाबवायचं. चला सुरुवात करू. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune property views real estate channel आहे. पण थांबा, मी काय स्टेट एजंट ब्रोकर नाहीये, तर घाबरायचं काय कारण नाहीये. आज आपली जी सुरुवात झालेली आहे, एक शब्द आला होता आणि ते लोकांनी विचारलं की ह्याच्यामध्ये सुरुवात करू शकतो का, तर मी म्हटलं की करू शकतात, काय प्रॉब्लेम नाही. कुठं कुठं करू शकतात, कुठं कुठं नाही करू शकतात, पण हे सगळं सांगतो मी तुम्हाला. एक महत्वाचा प्लॉट आपल्याकडे आलेला आहे. मला बरेचसे लोकांचे कमेंट हे पण आले. हा कमेंट वरून एक आठवलं की मंडळी, तुम्ही जे मला बघतात तर कुठल्या जिल्ह्यातून, कुठल्या राज्यातून आणि कुठल्या गावातून बघत असाल तर खाली जो आहे कमेंट त्या बॉक्समध्ये तुमच्या गावाचं नाव लिहून पाठवा. चांगलं वाटतं, बरं वाटतं. आणि मी जो इथं बसलेला आहे पुणे एअरपोर्ट रोड नागपूरचा एक्सिस बँकेच्या एटीएम शेजारी मी आहे. मी तुम्हाला लाईव्ह बोलू शकतो, बरोबर ना? पण मला तुम्ही मला भेटण्यासाठी माझा नंबर दिलेला आहे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, संपर्क करा, अपॉइंटमेंट बुक करा. आणि मंडळी, आज ज्या प्रॉपर्टी बद्दल आपण चर्चा करणार आहे, हा ते कमेंट वरून आठवलं, मी मुद्दा विसरलं नाही, मुद्दा असणारच तो पाचचा, पण बरेचशा लोकांनी आम्हाला विचारलं आणि फोनवर पण खूप चर्चा असती आणि चर्चा जसं म्हणजे कॉल आलं तर त्या प्रॉपर्टी बद्दल आपण सांगतोच. आणि आज आपल्याकडं तुम्ही जे विचारलं होतं ना कमेंट बॉक्समध्ये, तीच प्रॉपर्टी बद्दल मी थोडंसं सांगतो, मग नंतर पाचच्या इकडे आपण जाऊ. मंडळी, डायरेक्टली लोक लोक बोलत होते की पुण्यामधून लय वैताग आला, लय बोर झाले, काहीतरी असा प्लॉट दाखवा की तिथं आपण राहू शकतो, काहीतरी व्यवसाय करू शकतो आपण. तर बघा, जास्त लाखो रुपये टाकायची गोष्ट नाही, इथं खूपच चिल्लर भावामध्ये तुमच्यासाठी थेट शेती आणलेली आहे. आणि जी शेती आहे ना, डायरेक्टली अकरा लाखामध्ये दहा गुंठ्याची शेती आहे आणि सुपर लोकेशन आहे, सुपर एरिया आहे. जाहीर बात आहे, पुण्यापासून थोडंसं लांब असणार आहे. पण जे म्हणतात ना आम्हाला पुण्याचे इथं पाहिजे तिथं पाहिजे, मी त्या लोकांना सांगू इच्छितो की पुण्यामध्ये जागा स्वस्त नाही राहिली, शेती तर आहेच नाही इथं. आणि ज्यांच्याकडे शेती आहे ना ते थोडंसं जरा विचारामध्ये आहे का विकू का नको, आणि त्यांना विकायची पण असली ना ते मुळीच ह्या रेटमध्ये विकणार नाही, कारण की करोडोची जमीन झालेली आहे ती. आता आपल्यासाठी जी जमीन आणलेली आहे ती अकरा लाखामध्ये दहा गुंठे, अकरा लाखामध्ये दहा गुंठे, खरं ऐकलं. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला खरेदी खत भेटणार आहे, सात बारा भेटणार आहे, संमतीपत्र सुद्धा भेटणार आहे. मंडळी सगळं काय आहे इथं, पण आपल्याला जे आहे थोडंसं दूर जायची गरज आहे. थोडंसं म्हणजे किती, मी तुम्हाला डायरेक्टली शंभर दोनशे किलोमीटर दूर नेत नाही, मी तुम्हाला साठ किलोमीटरच बोलतो पुणे रेल्वे स्टेशन पासून. ओके, पुणे रेल्वे स्टेशन पासून साठ किलोमीटर अंतर आहे आणि या साठ किलोमीटर अंतरावर केडगाव चौफुला जबरदस्त लोकेशन आहे, केडगाव चौफुला. आणि तिथं जो रेल्वे स्टेशन आहे ना, कुठल्याही मेल एक्सप्रेस असू द्या, भारी भारी गाड्या तिकडं थांबतात. आणि आज केडगाव चौफुल्याचं नाव जो आहे खूप प्रसिद्ध आहे. अहो रस्ता बघा, पुणे सोलापूर रोड एक्सप्रेसवे, आणि त्याच मार्गावरून म्हणजे एक केडगाव जे स्टेशन आहे तिकडूनच सात किलोमीटर, सात बरोबर सात किलोमीटर आपल्या प्लॉटवरून, नाही नाही शेतीवरून, प्लॉट नाही, अहो प्लॉटच्या बद्दल सांगतो मी तुम्हाला, थांबा. या शेतीवरून बरोबर ना सात किलोमीटर अंतर. वाटलंच तर मी जे बोलणार तुम्ही विश्वास ठेवा नका ठेवा, मी सत्य सांगणार तुम्हाला, जे असणार आहे ते सत्य सांगणार. आणि पहिल्यापासून मी सांगतच आलेलो आहे, मी काय खोटं बोलत नाही किंवा खोटे शब्द वापरत नाही, किंवा तुम्ही इथं जे आलेले सत्यच ऐकण्यासाठी आलेले आणि तुमचा टाइमपास पण होऊ देणार नाही, कारण की मी जे बोलणार ते तुम्हाला गोष्ट पटणार आणि जेव्हा तुम्ही येणार आहे. उगीच मला कोणाला बोलवून तुमचा आणि आपला टाइमपास नाही करायचंय. मंडळी माझा नंबर आहे, मला तुम्ही थांबा मी सांगतो तुम्हाला काय करायचंय. पहिला ह्याच्या ह्या जागेबद्दल जाणून घ्या. ही जी आहे एकरमध्ये पाहिजे तर एकरमध्ये पण भेटणार आहे, कमीत कमी दहा गुंठे. इथं एक लाख रुपये गुंठ्यानी ही शेती आहे. मी प्लॉटचा प्लॉट बोलत नाही, ही शेती बोलतो. एक लाख रुपये गुंठा आहे, तुम्ही दहा ते एकरमध्ये खरेदी करू शकतात. आता त्याच्यामध्ये आलं वीस गुंठे, तीस गुंठे, चाळीस गुंठे, चाळीस गुंठ्याचा एकर होतो, बरोबर ना. चाळीस गुंठे खरेदी केले तरी फायदा तुमचा किती जाणार, चाळीस लाख. आणि जे काय खरेदी खत वगैरे लागणार पैसे ते द्यायला लागणार आपल्याला, जे काय असणार आहे. मी खरेदी खत सकट बोलत नाही, पण हे अकरा लाखामध्ये जे आहे तुमचा खरेदी खत चा चार्जेस इन्क्लूड करून बोलत आहे की अकरा लाखामध्ये दहा गुंठे. आता ही शेती जी आहे ना बघा, हिरवीगार शेती आहे. सध्याला ऊस वगैरे काहीतरी लावलेला असेल त्याच्यामध्ये, पण हिरवीगार शेती आहे तर पाण्याचा प्रॉब्लेम नाही. पण त्याच्यापेक्षा भारी काय माहिती तुम्हाला, आजूबाजूला शाळा आहे, शेतीच्या बाजूला शाळा आहे, खुद्द गाव आहे आणि या गावामध्ये आहे. आणि लोकांना एक प्रॉब्लेम होतो की रस्ते सापडत नाही राव, पाऊस पडले तर रस्ते गायब होऊन जातात. तर तसा प्रकार इथं होणार नाही ताई दादा, इथं काही प्रॉब्लेम नसणार आहे. बघा मला माहिती तुमचा खूप कष्टाचा पैसा आहे, तुमचा हा भाऊ बसलेला इथं तुम्हाला द्यायला. अहो शेती आणि तुमच्या असं समजा की तुमचाच भाऊ आहे, तुम्ही मला कवा पण कॉल केलं ना, तुम्ही कॉल केलं कवा व्हॉट्सअपला मेसेज केलं ना, मी स्वतः तुम्हाला माझा पर्सनल नंबरने मी तुम्हाला फोन करणार. काय काळजी करण्याचं काम नाही. माझा नंबर सांगतो तुम्हाला, दोन नंबर आहे त्याच्यामध्ये, शाहिदचा पण नंबर आहे आणि माझा पण नंबर आहे. माझा नंबर घ्या नाईन झिरो टू एट, हा लिहिलं, nine zero two eight seven five zero four double nine हा माझा व्हॉट्सअपचा नंबर. लिहिलं ना? परत एकदा सांगतो, nine zero two eight seven five zero four double nine हे माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे. लिहून घ्या, सेव्ह करा, माझ्या नावाने करा, कासिम शेख Pune Property Views. केलं सेव्ह, व्हॉट्सअपला या, मला मेसेज करा, अकरा लाखामध्ये दहा गुंठे, ओके ह्यासाठी. पण ताई दादा बघा, मी तुम्हाला बोललो पहिला की मी स्टेट एजंट वगैरेचं काम करत नाही. आता आपला ऑफिस जो आहे पुणे एअरपोर्ट रोड आहे आणि इकडून तुम्ही बघा किती किलोमीटर असणार आहे, साधारणपणे आपल्या ऑफिसवरून चाळीस किलोमीटर धरून चाला, बरोबर ना, चाळीस किलोमीटर धरून चाला जे काय असणार आहे. आपण इथं काय ठेवलं, तीन हजार रुपये ठेवलेले, तीन हजार रुपये वाटले तर माझे पाठीमागचे पण व्हिडिओ चेक करू शकतात. तीन हजार रुपये व्हिजिटिंग चार्जेस ठेवलेले. आता त्याच्यामध्ये काय काय आपण बघणार, आपण इकडून सकाळी सकाळी अकरा वाजता आपण इकडून निघणार, तुम्ही बोलले तर लवकर निघू, काही प्रॉब्लेम नाही, दहा वाजता पण निघू शकतो. आणि जे मला मुंबईवरून बघतात, म्हणजे पुण्याच्या आजूबाजूला थोडं लांब राहतात, ते पण मला एक दिवस पूर्वी मेसेज करू शकतात की आपल्याला अकरा लाखाच्या प्लॉटवरती जायचंय, बरोबर ना. आणि मला तुम्ही मेसेज केलं आणि आपले तीन हजार रुपये ठरलेले. आणि बघा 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 ताई दादा, हे तीन हजार रुपये काय घेतो, जी परिस्थिती आहे ती सांगतो तुम्हाला. साठ किलोमीटर आहे पुणे रेल्वे स्टेशन पासून, थोडंसं लांब आहे, येणं जाणं एकशे वीस आहे.
आणि आपल्याला कसं सिटीमध्ये पैसा लावायचं, तर हे सिटीमध्ये नाहीये, हे गावामध्ये आहे, गावाच्या हद्दीमध्ये हे प्लॉट आहे. आणि तुम्ही येऊ शकतात येऊ शकतात तुम्ही बघू शकतात हे प्लॉट. एवढं भारी लोकेशन आहे की विचारू नका. ज्याला गावाची आवड आहे, ज्यांना असं वाटतं की आपला आपला घर किंवा आपला जो कारोबार असणार आहे एका गावाच्या हद्दीमध्ये, तर त्या लोकांसाठी खूप उपयोगी. आज सध्याला आपल्याकडं हे प्लॉट आहे उपलब्ध, हे प्लॉट आपल्यासाठी उपलब्ध आहे. अगदी चिल्लर भाव बोलला ना, चिल्लर भाव एक लाख रुपये गुंठा, एक लाख रुपये गुंठा. ताई दादा, जे तीन हजार रुपयाचा बोलत होतो ना मी, तर तीन हजार तुम्ही देणार, तुमचं खरेदी खत सात बारा होणार, शंभर टक्के होणार तुमचा सात बारा वगैरे, बरोबर ना झालं तर तुमचे तीन हजार रुपये आम्ही तुम्हाला परत करणार. पण ज्यांनी बघून गेलं आणि त्यांनी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी म्हटलं की पसंत नाही पडली, तुम्ही आमचे तीन हजार रुपये रिटर्न करा, तर ते रिटर्न करू शकत नाही. हे पण लक्षामध्ये घ्यावं. कारण की आपण बघा, एखाद्या वेळेस आपण एखाद्या ट्रिपला जातो तर त्या बसवाल्याला बोलतो का आपण की यार तो एरिया पसंत नाही पडला, माझा पैसा परत दे घरी पोहोचल्यानंतर, बोलतो का नाही ना? तसंच समजायचं की हे तिकीटचा पैसा घेतलेला आपण. ओके. आणि मंडळी, मला लक्षामध्ये आहे की पाच जे पाच लिहिलेले त्याच्याबद्दल बोलायचं, पण हे जे अकरा लाखामध्ये दहा गुंठे, त्याच्यासाठी मला मेसेज करा, नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बोललो पण नंबर. आणि हे प्लॉट तुम्हाला पाहिजे असेल अकरा लाखामध्ये दहा गुंठे, तर त्यासाठी आम्ही तयार आहे. या आपले जे चार्जेस आहे जाणे येण्याचे ते भरा आणि व्हिजिट करा आणि खरेदी करा. काही प्रॉब्लेम नाही, डायरेक्ट शेतकऱ्याबरोबर मीटिंग असणार आहे. ओके, चला आपण बघा, एवढे वेळ तुम्ही थांबले ते पाचच्या भावामध्ये काय प्लॉट, बरोबर ना, तर सांगतो मी. आता हा जो एरिया आहे ना, जो पाचचा मी बोलतो, ओके, एकदम पुणे स्टेशन पासून पस्तीस किलोमीटर अंतर आहे. आणि बघायला गेलं एम I D C सारखा एक चांगला लोकेशन आहे. एक एम I D C नाही, अहो तीन तीन एम I D C आहे. आता तीन तीन कुठल्या, तुम्ही आल्यानंतर तुम्हाला सगळे तीन एम I D C कळणार आहे तुम्हाला. आणि ह्या एम I D सीच्या परिसरामध्ये, या एम I D सीच्या हद्दीमध्ये आणि या प्लॉटवरून तीन kilometre M I D C पडणार आहे. आपण एम I D C च्या रोडमधूनच जाणार आहे ह्या प्लॉटवरती. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि हे जे प्लॉट आहे ना, जबरदस्त लोकेशन आहे. सध्याला बघा, पैसे लावण्यासाठी बघा कुठलं पण झाड लावायला लागतो, त्यानंतरच फळ येतात. का डायरेक्टली जागा बघितली आणि झाड लावलं लगेच फळ आले का? नाही. इथं पण आपल्याला पहिला ही जागा खरेदी करायला लागणार आहे. आता मला अजून एक उत्तर द्या की पाच काय आहे? पाच लाख आहे, पाच हजार आहे? अहो ताई दादा, हे जे आहे ना पाच, ते टोकन मनी आहे या प्लॉटचे. हे सगळ्यात कमी तुम्ही फक्त पाच हजार देऊन, फक्त पाच हजार देऊन तुमचा प्लॉट क्रमांक तुम्ही बुक करू शकता. या प्लॉटचे जे रेट आहे ना खूपच कमी आहे, फक्त चार लाख तीस हजार आहे. शाहिद भाऊ असले असते ना ते फक्त चार लाख बोलले असते, तीस हजार मलाच बोलायला लागले असते. तर हे चार लाख तीस हजाराचा प्लॉटचा रेट आहे. आणि इथं जे आहे तुम्ही टोकन दिलं पाच हजाराचा, जेव्हा तुमचं खरेदी खत असणार आहे, इकडं फिफ्टी पर्सेंट द्यायची गरज नाहीये. सांगतो ना कसं आहे मंडळी, माझा नंबर आहे ना तुमच्याकडं, ओके. आज का मेसेज दिसत ना लोकांच्या राव, अहो करा ना कमेंट, मेसेज करा. तुम्ही कुठल्या गावातून बघतात, कुठल्या शहरातून. अहो काय ताई दादा बोर तर नाही झाले ना? माहिती कशी वाटती, चांगली वाटते ना? कोणाचाच मेसेज यायला तयार नाही. ओके, अहो करा मेसेज. ओके, आणि हे जे चार लाख तीस हजाराचे प्लॉट आहे ना, ह्याच्यासाठी आपल्याला किती द्यायला लागणार माहिती का? फक्त एक लाख तीस हजारच द्यायला लागणार आहे. जास्त काही डाऊन पेमेंट करायची जरूरत नाही. फिफ्टी पर्सेंट हे तसे बरोबर ना, त्याच्यामध्ये पण एक लाख तीस हजार दिले ना, त्याच्यामध्ये पण तुम्ही जे टोकन मनी दिलेले आहे ते पाच रुपये सॉरी पाच हजार जे आहे मायनस होणार आहे आणि तेवढेच पैसे तुम्हाला द्यायचे. आणि ते पण बघा तीस हजार जे आहे, जेव्हा तुमचा खरेदी खर्च दिवस असणार आहे तीस हजार रुपये तुम्हाला तवा द्यायला लागणार आहे. आणि बाकीचे एक लाख जे आहे, एक लाख जे आहे तर सिग्नेचर, सात बाराचा जे डॉक्युमेंटेशन, जी फाईल ती आल्यानंतरच तुम्हाला एक लाख रुपये द्यायचे. आता ह्याच्यापेक्षा भारी कोण देणार का? हा अजून एक की ही जागा जी आहे सुलभ हप्त्यामध्ये भेटणार आहे, व्याज वगैरे काय नाही, व्याज वगैरे काय नाही लागणार आहे. आणि हे जे परिसर आहे एवढा सुंदर परिसरामध्ये बघा, हे इन्व्हेस्टमेंटचं बोलतो, हे जे पाचशे मीटर जे काय असणार आहे त्या मीटरला घरं आहे लोकांचे, लोकांनी घरं, आणि तुमच्याच बाजूला लोकांची शेती सुद्धा आहे. आता हे जे प्लॉट जे आहे ना, हे जर लेआउट वगैरे चांगलं दिलेलं आहे. आणि बघा चार लाख तीस तर रेट तर आहेच, बरोबर ना. आणि तुम्ही एक लाख तीस दिलं, बाकीचा सात आठ हजार म्हणून हप्ता तुम्ही फेडू शकता. जेवढं लवकर फेडता आलं तेवढं फेडा, पण एक लाख तीस मध्ये तुम्हाला खरेदी खत, संमतीपत्र, ताबा हे सगळं तुम्हाला दिलं जाणार आहे. व्याज वगैरे काय नाही. आता करा मॅसेज चार लाख तीस. आता ह्या प्लॉटमध्ये काय काय तुम्हाला देऊ राहिलेले आहे, अठरा फुटी रस्ता आहे, एक एक रोप झाडाचं रोप दिलेलं आहे, आणि तारेचा कंपाऊंड पण तुमचं खरेदी खत झाल्यानंतर तारेचा कंपाऊंड पण मारून देणार आहे. आणि त्यानंतर प्रत्येक प्लॉटला एक पाण्याचे जे कनेक्शन आहे बोरवेलचे, बटन दाबलं पाणी आलं तसं आहे. आणि बघायला गेलं बघायला गेलं लाईटीची डीपी आलेली आहे, खांब आलेले आहे, सगळं काही इथं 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 दिलेलं आहे. फक्त एक विचार विचारच करायचं नाही, इथं एक बी विचार करायचं नाही. यायचं फटाक करून टोकन द्यायचं, खरेदी खतला बसायचं, एखादा गुंठा तरी आता बुक करायचं. ओके, मेसेज करायचं तुम्हाला चार लाख तीस माझ्या नंबरला. आता मला तुम्ही बोलू शकतात, विचारू शकतात, सांगू शकतात तुम्ही की आज ही जी लाईव्हची माहिती आहे तुम्हाला कशी वाटली, काय वाटली, काय चुकलं असेल तर माफ करा. पण दोन प्लॉट तुमच्यासाठी आणलेलं आहे. आता हे बघा, हे कोण आहे मेसेज करतात. ओके, चार लाख तीस हजार जागा कुठं आहे? ओके, अरे हा मी लोकेशन तुम्हाला सांगितलं ना स्टार्टिंगला, वाघोली. वाघोली माहिती तुम्हाला, भीमा कोरेगाव, सनसवाडी, त्यानंतर शिक्रापूर, एकदम आरामशीर बोलतो शिक्रापूर, मॅपमध्ये टाका शिक्रापूर, पुणे नगर रोड आहे, कासारी फाटा, कासाऱ्या फाट्याहून एक तीन किलोमीटर आतमध्ये. आता जो नगर रोड जो आहे ना, एम I D C वाला एरिया आहे, वाघोलीपासून रांजण गावापर्यंत एम I D C, तीन मोठमोठ्या एम I D C. आता ते तर सांगायला नको ना, टाइम जाईल उगीचच. तर हे जे प्लॉट आहे कासारी फाटा तीन किलोमीटर आतमध्ये, त्याचे व्हिडिओ ऑलरेडी बनवलेले प्लॉटचे व्हिडिओ गॅलरीमध्ये जाऊन तुम्ही चेक करू शकतात, बघू शकतात. हे चार लाख तीसचे जे आहे ना, बघा मंडळी, मी पस्तीस वर्षापासून या फील्डमध्ये काम करतो आणि मी या यूट्यूब साठी व्हिडिओ बनवत नाही, मी तुम्हा लोकांसाठी बनवतो, तुम्हा लोकांसाठी येतो. मला काय खूप करोडपती नाही झालं हे व्हिडिओ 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 व्हायरल बिरल नाही मंडळी, मी आहे तुमच्यासाठी इथं येऊन बोलण्याचा प्रयत्न करतो, सांगण्याचा प्रयत्न करतो साध्या सोप्या पद्धतीने. आता कितीतरी लोक येऊ राहिलेले, फटाफट खरेदी खत सगळं काही लोकांचे होऊ राहिलेले, कोण एकर घेऊ राहिलेले, कोण दहा गुंठे. लोकांना माहित नव्हतं की दहा गुंठेचा प्लॉटचा सेपरेट सात बारा खरेदी खत होऊ शकतो अकरा लाखामध्ये. लोकांनी एने प्लॉटला वीस वीस लाख रुपये दिले. किती, दीड किंवा दोन गुंठे किंवा एक सव्वा गुंठे खरेदी करायला वीस वीस लाख रुपये दिले. तेच वीस लाख इथं दिले असते तर वीस हजार स्क्वेअर फीट वीस गुंठे प्लॉट भेटला असता, प्लॉट नाही शेती भेटली असती, इथं पण चांगला इन्व्हेस्टमेंट झाला असता. बोलू शकत नाही कुठला गावाचा विकास होऊ शकतो. आणि बघायला गेलं आपल्या महाराष्ट्रामधले सगळे गावाचा विकास होऊ राहिलेलं, मस्त झालेले गाव. असं नाही की आपलाच गाव एकदम भारी झाला. मंडळी या तुम्ही प्लॉटमध्ये किंवा ही शेतीमध्ये इन्व्हेस्ट करा, काही प्रॉब्लेम नाही. ओके, चला, मी कासिम शेख जे बघत होते तेच पुणे प्रॉपर्टी व्ह्यू सबस्क्राईब नाही केला असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला दाबा, लाईक करा, शेअर करा या व्हिडिओला. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.